संभाजीनगरमधून बातमी आहे. संभाजीनगरमध्ये जनआक्रोश मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संतोष देशमुख तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आयुक्तालयावरती हा जनआक्रोश मोर्चा धडकणार आहे. दोन्ही कुटुंबाचं पुनर्वसन करण्याची मागणी या मोर्चाच्या माध्यमातून केली जाते.
मागणी याच प्रकारची आहे की तातडीने आता न्यायालयामध्ये गेलेलं आहे, तर त्या न्यायालयाने सुद्धा तातडीने दोन महिन्यामध्ये त्यांना फाशीची शिक्षा सुनावली पाहिजे आणि ती फाशीची शिक्षा कायम करून फाशी डिक्लेअर केली पाहिजे, दिली पाहिजे. अशा प्रकारचा अन्याय अत्याचार या महाराष्ट्रामध्ये होता कामा नये, कारण अशा प्रकारच्या गुंड प्रवृत्ती, विकृत अशा प्रकारच्या प्रवृत्ती जर मोज माजत असतील आणि त्यांना अशा जर पाठबळ घालणारे काही जर नेते असतील, राजकारणी असतील, तर त्यांनी ज्या मंत्र्याचं नाव घेतलं जातं, ज्या वाल्मिक कराडच्या आकाचं नाव घेतलं जातं, त्याने आता खऱ्या अर्थाने संविधानाची शपथ घेतलेली आहे. संविधानाची शपथ घेताना त्यांनी सांगितलेलं ना, जातीचा पातीचा माझा पाहुणा रावळा माझा मित्र मी कोणालाही पाठीशी घालणार नाही.
हा मोर्चा कोणत्या जातीविरुद्ध नाही, कोणत्या धर्माविरुद्ध नाही, तर आमचा मोर्चा जो आहे तो गुन्हेगारांच्या विरुद्ध आहे, त्या प्रवृत्तीविरुद्ध आहे. आजपर्यंत या छत्रपती संभाजीनगरने अनेक मोर्चांची सुरुवात केली, परंतु काहीतरी वेगळेपण त्या मोर्चांमध्ये होतं. मराठा समाजाने अठ्ठावन्न मोर्चे महाराष्ट्रामध्ये काढले, त्याची सुरुवात या छत्रपती संभाजीनगरमधून झाली आणि त्या मोर्चांचं जे काही शिस्त ज्या मोर्चाने इतिहासामध्ये नोंद केली, कोणत्या प्रकारचं गालबोट महाराष्ट्रात कुठे लागलं नाही आणि तेच वेगळेपण आजच्याही या मोर्चामध्ये असणारे सर्व धर्मीय, सर्व पक्षीय असा हा मोर्चा आहे. आमची मागणी हीच आहे, जे काही यामध्ये आरोपी असतील, ज्यांनी आरोपींना मदत केली असेल, ज्यांनी राहायला जागा दिली असेल, ज्यांनी गाड्यांची व्यवस्था केली असेल, या सर्वांना सह आरोपी म्हणून त्यांना सुद्धा कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि जे मुख्य आरोपी आहेत यांना फक्त फाशीच, दुसरी शिक्षा नको.
मोर्चातून आव्हान काय असणार आहे?
या मोर्चातून हेच आव्हान आहे की आजचा जो मोर्चा हा सर्व सर्व पक्षाचा, सर्व समाजाने काढलेला भव्य दिव्य मोर्चा आहे. आमचं आव्हान हेच आहे की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालून सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे व याच्या मागे जे काही मास्टर माइंड आहे, छोटा आका मोठा आका, म्हणजे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड व त्यांना पाठिंबा देणार जर कोणी अन्य मंत्री बी असतील तरी त्यांच्यावर तीनशे दोनचा खटला दाखल होऊन यांना यांना पण कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
कॅमेरामॅन दीप शर्मासह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.